संख उपविभागातील वीज अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी दाखवली तत्परता. रात्रभर दुरुस्तीचे काम करून वीज पुरवठा केली सुरळीत, होत आहे कौतुक. जत तालुक्यातील संख, माडग्याळ, उमदी विभागातील महावितरणच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परवा दिवशी झालेल्या जोरदार वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात तुटलेल्या वारा आणि पडलेले विद्युत पोल उभे करून मोठी तत्परता दाखवली. कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असूनही सर्व गावांमध्ये लाईन दुरुस्तीची रात्रभर तात्काळ कामे सुरू करून अंधारात गेलेला जत तालुका पूर्व भाग उजेडात आणला. तत्परतेने काम करून वीज पुरवठा सुरळीत करण्याचे काम वीज कर्मचाऱ्यांनी केल्याने त्यांचे पूर्व भागातून अभिनंदन आणि कौतुक होत आहे. संख उपविभागीय कार्यालय अंतर्गत येणाऱ्या जत पूर्व भागातील संख, उटगी, उमदी, सोन्याळ, माडग्याळ, सनमडी, अंकलगी घोलेश्वर, निगडी खुर्द यांसह पूर्व भागात परवा दिवशी सायंकाळी जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. त्यामुळे अनेकांच्या घरावरील पत्रे उडाली, काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली, तर काहींच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. दरम्यान संख, उटगीसह अनेक गावात विजेच्या तारा तुटून पडल्याने पूर्व भाग अंधारात गेला होता. माडग्याळ, वसपेठ, येळवी, सनमडी, निगडी खुर्द गावांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यामुळे वीज पुरवठा बंद पडून विस्कळीत झाला होता. याही ठिकाणी विजेचे खांब उन्मळून पडले होते, तारा तुटल्या होत्या, वीज खांबा वाकल्या होत्या, तारेवर झाडांच्या फांद्या मोडून पडले होते. अशा परिस्थितीत उपविभाग संख आणि शाखा कार्यालय माडग्याळ विभागाकडे कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असतानाही संख उपविभागीय कार्यालयाकडील उपमुख्य कार्यकारी अभियंता आशिष खेडेकर आणि माडग्याळ विभागाचे सहाय्यक अभियंता अजित कुंभार यांच्यासह सोन्याळ MSEBचे प्रधान तंत्रज्ञ रामदास सुतार, सोन्याळ उपकेंद्र सहाय्यक प्रकाश माळी, माडग्याळचे वायरमन विजय चव्हाण, वायरमन सहाय्यक अब्बा जमादार, SK Mane, Devanand Patil, Mahendra Vibhute, Kerappa Waghmode, Suraj Kate, Avanna Pujari, Shrimant Kalgunde, Nabi Tikondi, Raju Dalwai आदी सहभागी होत वादळी वाऱ्यात आणि रिमझिम पावसात काम करत प्रत्येक गावातील वीज पुरवठा दुसऱ्या दिवशी भल्या सकाळी सुरळीत ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सर्व शेतकरी आणि ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळालाय. या भागातील अजूनही काही गावांमध्ये वीज वाहिन्यांच्या दुरुस्तीचं किरकोळ कामं सुरू आहेत. उर्वरित कामेही लवकर पूर्ण करून ग्रामस्थांची गैरसोय टाळू, अशी माहिती माडग्याळ वीज कार्यालयाचे सहाय्यक अभियंता अजित कुंभार यांनी दिली.